कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आठव्या वेतन आयोगाला केंद्र सरकारची मंजुरी मिळालेली आहे. कॅबिनेटच्या बैठकीमध्ये किंवा कॅबिनेटने आठव्या वेतन आयोगाला ग्रीन सिग्नल दाखवलेला आहे. तर काय आहे बातमी जाणून घेण्याच्या अगोदर या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करून घ्या. तर बघा काय बातमी आहे मित्रांनो. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी देऊन देशातील 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी व निवृत्तीधारकांना गुरुवारी खुश केले आहे. नव्या वेतन आयोग नेमका कधी स्थापन केला जाईल हे अजून स्पष्ट झाले नसले तरी एका वर्षात आयोगाला शिफारशी सादर कराव्या लागणार आहेत. आयोगाचा अध्यक्ष व 2 सदस्याची लवकरच नियुक्ती केली जाईल, असे केंद्रीय माहिती व प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांची वेतन श्रेणी, महागाई भत्ता, अन्य आर्थिक लाभ, निवृत्ती वेतन आदींचा दर 10 वर्षांनी फेर आढावा घेतला जातो. वाढती महागाई लक्षात घेऊन वेळोवेळी महागाई भत्त्यामध्ये वाढ केली जाते. मात्र काळानुसार कर्मचाऱ्यांचा जीवनस्तर कायम राखण्यासाठी त्यांच्या वेतन श्रेणीमध्येही बदल करण्याची गरज असते. त्यासाठी वेतन आयोगाच्या माध्यमातून केंद्र सरकारकडून केंद्रीय कर्मचाऱ्याच्या वेतन श्रेणीचा फेर आढावा घेतला जातो. मनमोहन सिंग यांच्या सरकारच्या काळात 7व्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू करण्यात आल्या होत्या. ही मुदत पुढील वर्षी म्हणजे 2026 मध्ये संपत असल्यामुळे त्याआधी नव्या वेतन आयोगाला केंद्र सरकारकडे अहवाल द्यावा लागेल. वास्तविक वेतन आयोगाला शिफारसी सादर करण्यासाठी 1.5-2 वर्षाचा कालावधी लागतो. मनमोहन सिंग सरकारने वेतन आयोग स्थापन केल्यानंतर 18 महिन्यांनी अहवाल सादर झाला होता. यावेळी मात्र नव्या वेतन आयोगाला जेमतेम वर्षभराचा कालावधी मिळू शकेल. 1947 पासून 7 वेतन आयोग स्थापन करण्यात आले. त्यापैकी याआधीचा आयोग 2016 मध्ये लागू करण्यात आला. 7व्या वेतन आयोगाचा कार्यकाल 2026 मध्ये संपत आहे. नव्या वेतन आयोगाची प्रक्रिया 2025 मध्ये सुरू केल्याने या आयोगाकडे केंद्र सरकारला शिफारसी सादर करण्यासाठी पुरेसा वेळ मिळू शकेल, असे वैष्णव म्हणाले. नव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसंदर्भात केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि कामगार महासंघाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिले होते. तातडीने वेतन आयोग केला जावा, तसेच वेतन श्रेणीचा 10 वर्षात नव्हे तर 5 वर्षात फेर आढावा घेतला जावा. महागाई वाढत असताना 10 वर्षाचा कालावधी योग्य नाही, असे संघटनेने म्हणणे होते. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी 8वा वेतन आयोग नेमण्याच्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर राज्यातही 8वा वेतन आयोग लागू करावा, अशी मागणी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने गुरुवारी करण्यात आली आहे. केंद्रामध्ये ज्या तारखेपासून 8वा वेतन आयोग लागू होईल त्याच दिनांकापासून महाराष्ट्र शासनाने या निर्णयाची राज्यसेवेतील कर्मचाऱ्यांसाठी अंमलबजावणी करावी, अशी मागणी राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे संस्थापक गदी कुलथे यांनी केली आहे.